नमस्कार, मी किशोरी, किशोरीज किचन मराठीमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज मी खूप पौष्टिक असा सोया पालक पुलाव घेऊन आलेली आहे आणि खूप चविष्ट असा हा पुलाव तयार झालेला होता आणि भाताचा एक एक दाणासुद्धा छान असा मोकळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा पुलाव कसा तयार करायचा आहे हे आता आपण बघणार आहोत आणि पुलावची रेसिपी बघितल्यानंतर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. खूप चविष्ट, टेस्टी आणि तेवढाच पौष्टिकसुद्धा हा पालक सोया पुलाव आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आणि मी माझ्या चॅनलवर जास्तीत जास्त पौष्टिक रेसिपीज शेअर करण्याचाच प्रयत्न करत असते आणि संपूर्ण रेसिपीज ज्या असतात त्या व्हेजिटेरियन आहेत. तर पालक मी स्वच्छ धुवून घेतली आणि गरम पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्यासुद्धा घातलेल्या होत्या. दोन मिनटं मी उकळून घेतल्यानंतर मग पाण्यातनं काढून घेतली आहे. आता मी त्याच पाण्यामध्ये सोया चंक्स घातलेले आहेत आणि ते सुद्धा पाच ते दहा मिनिटं छान मुरू द्यायचे आहेत. पालक थंड झाल्यानंतर मी त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता इथे मी कुकरमध्ये पुलाव तयार करत आहे. तर तेल घातलं, त्यामध्ये मी एक तेजपान आणि स्टारफूल घातला आहे, जिरं मोहरी घातला, कांदा घातलेला आहे आणि छान परतून घ्यायचा आहे थोडा लालसर तांबूस रंगावर येईपर्यंत. त्यानंतर मग आले लसूण पेस्ट घातली आणि तीसुद्धा छान अशी परतून घ्यायची आहे. आणि सोया चंक्ससुद्धा आपले भिजलेले आहेत, तर ते सुद्धा मी मग पाण्यातनं काढून घेतले आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामधलं संपूर्ण पाणी हाताने पिळून घ्यायचं आहे. सोयाबीनच्या वड्यासुद्धा मी आता कुकरमध्ये घातलेल्या आहेत. त्यामध्ये आता पालक प्युरीसुद्धा घातली आणि सर्व मिश्रण जे आहे ना ते छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता मी मसाले घालत आहे. तर चवीनुसार तिखट, पाव चम्मच हळद, अर्धा चम्मच धणे जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चम्मच मी बिर्याणी मसाला घातलेला आहे. आणि हा बिर्याणी मसाला मी घरीच तयार केलेला आहे. अगदी बेसिक मसाले मी ह्यामध्ये घातलेले आहेत, फार काही मसाले वापरलेले नाही आहे, कारण पालकचा आणि सोयाबीनचा ओरिजिनल फ्लेवर ह्या पुलावमध्ये यायला हवा आहे, त्यामुळे खूप काही मसाले घालायचे नाहीत. त्यानंतर मग स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ घातलेले आहेत आणि परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर मग आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे पुलाव तयार करण्यासाठी आणि मग कुकरचं झाकण लावून मी अगदी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. तर दोन शिट्ट्यांमध्येच हा पालक सोया चंक्स पुलाव खूप छान असा तयार होतो आणि मी आठवड्यातनं एकदा तरी कुठल्याही प्रकारचा पुलाव तयार करत असते.
तर आज मी पालक सोया चंक्स पुलाव केलेला आहे. कधी कुठला करते, कधी कुठला करत असते आणि त्याच्या रेसिपीज तुम्हाला मिळतच असतात बघायला. तर मस्त असा हा पालक सोया चंक्स पुलाव तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटलेली आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा चविष्ट पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.